Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी विविध पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या प्रवेश परीक्षाचे ऑनलाईन अर्ज भरताना विद्यार्थी व पालकांना अनेक अडचणी येत आहे. त्या दूर करण्यासाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून तिकीट सिस्टीम ही सुविधा सुरू करण्यात आली आहे. या सुविधेमुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या समस्या व अडचणी संकेतस्थळाद्वारे थेट राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाला कळवण्यात येणार आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या शंका व समस्यांचे निरसन करण्यासाठी मोफत संपर्क क्रमांकांबरोबरच स्वतंत्र मदत वाहिनीची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत विविध पदवी व पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी सामायिक प्रवेश परीक्षांच्या ऑनलाईन अर्जाची नोंदणी प्रक्रिया संकेतस्थळाच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे. मात्र सामायिक प्रवेश परीक्षांचे अर्ज भरताना विद्यार्थी व पालकांना येणाऱ्या अडचणींसाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत विद्यार्थ्यांच्या लॉग इन मध्ये तिकीट सिस्टीम ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. या सुविधेनंतर विद्यार्थ्यांच्या लॉग इन I D मध्ये तिकीट सिस्टीम हा पर्याय उपलब्ध असेल. विद्यार्थ्यांना त्यावर क्लिक करून अर्ज नोंदणी करताना किंवा पुढील प्रवेश प्रक्रियेदरम्यान येणाऱ्या समस्या व अडचणी थेट राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडे मांडता येणार आहे. त्यावर राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने ठराविक कालावधीत उत्तर देणे अपेक्षित असल्याने विद्यार्थ्यांच्या शंकांचे जलद गतीने निरसन होण्यास मदत होणार आहे. तिकीट सिस्टीम या सुविधेनुसार विद्यार्थ्यांचा शंका व समस्या उपस्थित करण्यासाठी टोल फ्री क्रमांक आणि स्वतंत्र हेल्पलाईन क्रमांक तसंच ईमेल I डीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून एक आठ शून्य शून्य दोन शून्य नऊ शून्य एक नऊ एक हा टोल फ्री क्रमांक उपलब्ध करून देण्याबरोबरच सात नऊ सहा नऊ एक तीन चार चार शून्य दोन हे दोन हेल्पलाईन क्रमांक सकाळी दहा ते सायंकाळी सहा या कालावधीसाठी सुरू केले. या क्रमांकांवर विद्यार्थी संपर्क साधून आपल्या समस्यांचे निरसन करू शकतात. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना C E T help desk at the rate Maharashtra C E T dot org या ईमेल I डीवर आपल्या शंका विचारता येतील. दरम्यान राज्य सामायिक प्रवेश परीक्षांच्या नोंदणी प्रक्रियेसाठी येणाऱ्या अडचणी किंवा शंकांसाठी C E T cell at the rate Maha C E T dot org या प्रवेश परीक्षा कक्षाच्या ईमेल I डीवर कोणत्याही प्रकारचा मेल करू नये, अशा सूचनाही राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून विद्यार्थी व पालकांना दिल्या गेल्या आहेत. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.